Audio Jungle. Audio Jungle.
बाभुळगाव तालुक्यातील सावर येथील जय अंबे दुर्गा उत्सव मंडळ मातामाई चौक याला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल रौप्य महोत्सव साजरा करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर मंडळातर्फे दररोज विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्या निमित्ताने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, सांस्कृतिक व इतर कलागुणांना वाव मिळावा, त्यांच्या कौशल्याला व्यासपीठ उपलब्ध व्हावे यासाठी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सार्वजनिक वाचनालय सावर व STAR NEWS MARATHI या वृत्तवाहिनीच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सहा ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता रांगोळी स्पर्धेचे आयोजन मातामाई मंदिराच्या प्रांगणात करण्यात आले होते. या रांगोळी स्पर्धेत शाळकरी विद्यार्थिनी, महिलांनी मोठ्या संख्येने उत्स्फूर्त सहभाग घेतला. महिला अत्याचार, बेटी बचाव बेटी पढाव, व्यसनमुक्ती, स्त्री भ्रूण हत्या, मुलींचे शिक्षण, पर्यावरण इत्यादी विषयावर खूप छान संदेश देणाऱ्या रांगोळ्या यावेळी रेखाटण्यात आल्या होत्या व त्यातून समाजाने महिलांच्या प्रश्नाकडे, सुरक्षेकडे गांभीर्याने पाहण्याचा संदेश दिला. विशेष म्हणजे अत्यंत चिंतनशील रांगोळ्यातून स्पर्धकांनी देशभरात महिलांवर होणारा अत्याचार विषय रेखाटलेल्या रांगोळीने सर्वांचे लक्ष वेधले होते. या रेखाटलेल्या रांगोळीचे निरीक्षकाकडून निरीक्षण करण्यात आले. येत्या दहा ऑक्टोबरला बक्षीस वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. विजेत्यांना व सहभाग घेणाऱ्या स्पर्धकांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात येणार आहे.
Audio Jungle. Audio Jungle.